सर, नेमका आपला काय विषय आहे, कशा संदर्भात पत्रकार परिषद घेतली, काय सांगाल?
अ, पत्रकारांसाठी ही एक छोटी कार्यशाळा या ठिकाणी आम्ही घेतली. अ, आम्ही युनिसेफच्या मार्फत आहोत. अ, साऱ्याजणी महिला उत्कर्ष समिती संस्था या संस्थेच्या वतीनं युनिसेफच्या माध्यमातून अ, ही कार्यशाळा या ठिकाणी ठेवण्यात आलेली होती. या कार्यशाळेमध्ये महत्त्वाचा विषय होता की लहान बालकांचं लसीकरण. लहान बालकांच्या लसीकरणाचं प्रमाण महाराष्ट्रात काही ठिकाणी अ, खूप कमी आहे. जे पंच्याण्णव टक्क्याच्या वर बाळांचं लसीकरण हे पूर्ण होणं आवश्यक आहे. सर्व बारा आजारांच्या प्रतिबंधासाठी ज्या लसी आहेत शासनामार्फत मोफत दिल्या जातात, त्यांचं सर्वांनी स्वीकार करावा. आपल्या बाळाला या लसी वेळच्या वेळी द्याव्यात, जो टाईमटेबल आहे लसीकरणाचा त्याप्रमाणे द्यावा. यासाठी ही जनजागृती आहे की जेणेकरून या ठिकाणी जे बारा आजार आम्ही सांगितले, टी बीपासून तर अगदी घटसर्प आहे, तुमचा टेटॅनस आहे, तर या अशा विविध आजारांसाठी जे आज आपल्याला या ठिकाणी सांगितले यांचा प्रतिबंध व्हावा. हे आजार बालकांना होऊ नयेत आणि या आजारांमुळे होणारे बालकांचे मृत्यू थांबावेत, मृत्यू होऊ नयेत, यासाठी ही जनजागृती मोहीम आहे. या संस्थेच्या वतीनं या ठिकाणी मला इथे बोलवण्यात आलं होतं, त्या निमित्तानं ही सर्व माहिती या ठिकाणी आपल्याला दिली. आपणाकडून अपेक्षा आहे की यासाठी जनजागृती व्हावी, सर्वांना लसीकरणाचं आपण आवाहन करावं, महाराष्ट्रातील प्रत्येक बालकाचं लसीकरण व्हावं आणि त्या बाळाला हे आजार होऊ नयेत, त्यांचं पुढचं आयुष्य तंदुरुस्त राहावं, यासाठी हा एक छोटासा आमचा प्रयत्न होता.
आणि मी साऱ्याजणी महिला उत्कर्ष संस्था आणि युनिसेफ ह्यांचा जो प्रोजेक्ट चालतो त्याची प्रोजेक्ट हेड म्हणून आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो कार्यक्रम या दोन्ही संस्थांनी आयोजित केलेला आहे. आम्ही वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्रात पूर्ण काम करतो. वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जे जे इश्यू आहे, म्हणजे मराठवाड्यामध्ये चाइल्ड मॅरेजचा इश्यू आहे तर आम्ही तिकडे मराठवाड्यात चाइल्ड मॅरेजवरती पत्रकार परिषद घेतो. त्याच्यानंतर चाइल्ड राईट्सवरती पण काही काम करतो, त्याच्यावर पत्रकार परिषद. आणि इथे मुंबईमध्ये इम्युनायझेशन म्हणजे लसीकरण आणि त्याच्याबरोबर फर्स्ट थाउजंड डे म्हणजे E C D early child development programme, हा जो प्रोग्राम आमचा चालतो याच्याबद्दल लोकांमध्ये जनजागृती व्हावी यासाठी आम्ही पत्रकार परिषद घेतो आहोत. गव्हर्मेंट आपापल्या पद्धतीने काम करतेच आहे, पण तरीसुद्धा सध्या इम्युनायझेशनचं कमी आहे आपल्या याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये. जर तुम्ही महाराष्ट्राचा सिनेरिओ बघितला तर त्याची संख्या आपल्याला वाढवायला पाहिजे काही एरियामधली, म्हणून आम्ही प्रयत्न करतो आहे. आणि मौलवींची मिटिंग घेतो आम्ही, खास करून धर्मगुरूंची, त्यांना सहभागी या प्रोग्राममध्ये करून घेतो. पत्रकारांना मिटिंग घेतो, पत्रकारांनासुद्धा यामध्ये सहभागी करून घेतो, जेणेकरून लोकांपर्यंत हे जे काही इश्यू आहेत याची जनजागृती व्हावी यासाठी आम्ही पत्रकारांच्या माध्यमातून प्रयत्न करतो.